नमस्कार मंडळी, आपल्याला देवाला नैवेद्यासाठी किंवा घरी आलेल्या पाहुण्यांसाठी काहीतरी गोड स्पेशल असा पदार्थ बनवायचा असतो, पण काय बनवायचं जो झटपटही होईल. तर आज इथे मी असाच एक गोड पदार्थ बनवते आहे जो सगळ्यांना खूप जास्त आवडेल आणि झटपटही होईल. त्यासाठी मी एका वाटीमध्ये थोडेसे काजू भिजत ठेवले आहे आणि त्यानंतर मी येथे 4 चमचे बासमती तुकडा तांदूळ घेतले आहे. ह्या तांदळाला पावडर आहे म्हणून मी 3 ते 4 वेळा चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घेते आहे, म्हणजे यामधली पावडर सगळी निघून जाईल. आता गॅसवरती मी एक कढई ठेवली आहे आणि या कढईमध्ये हे तांदूळ मी भाजून घेणार आहे. भाजताना मी यामध्ये तूप तेल काहीही घालणार नाही, फक्त असेच भाजून घेणार आहे. या तांदळामध्ये थोडंसं पाणी राहिलं आहे, पण आपण जेव्हा भाजणार तेव्हा हे पाणी सगळं निघून जाईल. तांदळाचा हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहताय, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर ठीक आहे, पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तांदूळ भाजून झाले, आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच शेगडीवरती मी अर्धा लिटर फुल क्रीमचे दूध घेतले, ते गरम करायला ठेवले आहे. आज इथे मी तांदळाची खीर बनवते. तर खीर बनवण्यासाठी कसं फुल क्रीमचं दूध असेल तर खीर मस्त अशी घट्ट मलाईदार होते आणि खिरीला कसं क्रीमी क्रीमी असं टेक्स्चर येतं. खिरीमध्ये घालण्यासाठी थोडेसे ड्रायफ्रूट मी कापून घेते आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घालू शकता. मी येथे काजू, बदाम, पिस्ता, मनुके आणि थोडेसे चारोळे घालणार आहे. तर पिस्ता आधीच माझे बारीक करून घेतले होते मी, तर काजू आणि बदाम कापून घेते. मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची रेसिपी खिरीची जर आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि कमेंट करा की तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे खीर बनवता की तुमची खीर बनवण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, ते कमेंटमध्ये मला जरूर सांगा. एका वाटीमध्ये गरम केलेलं थोडंसं दूध घेतलं आहे आणि त्यामध्ये केशरच्या काड्या घातल्या आहेत. खिरीमध्ये केशर घातलं तर खिरीला छान असा रंग येतो आणि स्वादही खूप छान येतो. दूध फक्त आपल्याला उकळून घ्यायचं आहे, घट्ट करायचं नाही आहे. दूध उकळलं, आता आपण साईडला ठेवून देऊया. गॅसवरती मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये आता 2 चमचे मी तूप घालून घेते. या तुपामध्ये आपल्याला सगळे ड्रायफ्रूट आधी तळून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट तळण्यामुळे छान असे लागतात चवीला आणि क्रंची क्रंचीसुद्धा होतात. मनुके कसे फुलले जातात आणि मस्त छान दिसतात ते खिरीमध्ये घातल्यानंतर. आता इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घालून खीर बनवू शकता. सगळे ड्रायफ्रूट तळून झाले, आता एका वाटीमध्ये मी काढून घेते. तांदूळसुद्धा थंड झाले, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याचा जाडसर असा रवा करून घ्यायचा.
रवा केल्यामुळे तांदूळ पटकन शिजतो आणि आपल्याला खीर बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तांदूळ माझे बारीक करून झाले. आता त्याच भांड्यामध्ये काजूसुद्धा आपण बारीक करून घ्यायचं, त्याची पेस्ट करून घ्यायची. बारीक केलेला तांदूळ आता ह्या तुपामध्ये आपल्याला मस्त असा खमंग आणि रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपण जेव्हा हा तांदूळ भाजतो की नाही तेव्हा अगदी घरामध्ये खूप असा सुगंध येतो. मस्त सुगंध येईपर्यंत आपल्याला हा तांदूळ भाजून घ्यायचा आहे. जर तांदूळ चांगला भाजला नाही तर आपल्या खीरला छान अशी चव येत नाही, म्हणून एक इथे काळजी घ्यायची, आपण तांदूळ छान असा खमंग भाजून घ्यायचा. तांदळाला छान असा रंग आला आहे, भाजून झाला आहे. आता यामध्ये आपण जे गरम करून घेतलेलं दूध आहे ते घालून घ्यायचं. दूध घालताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि हळूहळू दूध घालायचं, नाहीतर काय होतं अंगावर उडतं, म्हणून एकदम हळूहळू आपण दूध घालायचं. दूध घालून झाल्यानंतर पटकन हे ढवळून घ्यायचं, नाहीतर तांदळाचे काय होतात गोळे तयार होतात. तांदूळ ह्या दुधामध्ये छान असा 10 ते 15 मिनिटांसाठी शिजून घ्यायचा. तांदूळ नेहमी पाण्यात न शिजवता दुधातच शिजवायचा, म्हणजे खीर खूप छान लागते चवीला. मी नेहमी अशीच खीर बनवते आणि सगळ्यांना खूप जास्त आवडते. तांदूळ शिजण्यासाठी मला फक्त 10च मिनटं लागले आणि मस्त असा तांदूळ शिजला आहे. आपण इथे तांदूळ वाटून घेतला होता की नाही, त्यामुळे पटकन तांदूळ शिजला आहे. तांदूळ शिजून झाल्यानंतर आपल्याला बाकीचे सगळे साहित्य यामध्ये घालायचं आहे. तर आता काजूची पेस्ट बनवली होती ती यामध्ये घालून घ्यायची. नंतर केशरचं दूध घालून घ्यायचं आणि खीर गोड होण्यासाठी आपल्याला यामध्ये पाऊण वाटी साखर घालायची. 4 चमचे आपण इथे तांदूळ घेतले होते तर पाऊण वाटी साखर गोडीसाठी पुरेसे आहे. साखर घालून झाल्यानंतर चांगलं ढवळून घ्यायचं, साखर चांगली विरघळून घ्यायची. नंतर यामध्ये घालायचं अगदी चिमूटभर मीठ, अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. कोणत्याही गोड पदार्थाला जर चिमूटभर मीठ घातलं तर त्या पदार्थाची चव दुप्पट वाढते. खीर आपल्याला येथे थोडीशी पातळ दिसते आहे, पण खीर जशी जशी थंड होईल तशी ती घट्ट होईल. घट्ट झाली तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं दूध घालून ती पातळ करू शकता. थोडंसं चमचाभर मी तूप घातलं आहे आणि आता तळून घेतलेले ड्रायफ्रूट यामध्ये घालून घेते. ड्रायफ्रूट घातल्यावर बघा किती छान अशी आपली खीर दिसते आहे आणि खायलाही खूप छान लागते. आता इथे आपली खीर खाण्यासाठी तयार झाली आहे. तुम्हाला ही गरम गरम खायला आवडत असेल तर तुम्ही गरम गरमही खाऊ शकता, नाहीतर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायची, थंड झाल्यानंतरसुद्धा ही खूप छान लागते. इथे तुम्ही बघितलं तर बघा 5 मिनिटांमध्ये किती घट्ट अशी आपली खीर तयार झाली आहे. अगदी घट्ट मलाईदार रबडीसारखी खीर आपली खाण्यासाठी तयार झाली आहे.
मला खीर थोडीशी थंडच आवडते खाण्यासाठी, म्हणून मी थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवली होती आणि थंड केली. तसं तर सगळ्यांनाच माहिती आहे खीर कशाबरोबर खातात, पुरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागते. आणि मला तर अशी नुसतीच खायला आवडते. मी चमच्याने अशी नुसतीच खाते. मला खीर खूप आवडते. गोड पदार्थ मला सगळेच आवडतात, यामध्ये खीर हे सगळ्यात जास्त आवडते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच पद्धतीने खीर एकदा करून बघा, तुमची खीर कशी झाली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.